राज्यात पुढील 4 दिवस तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला होता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नांदेड जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता होती. हवामान खात्याचा हा अंदाज खरा ठरला. पुण्यात आज सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं हजेरी लावली. पुणे व परिसराच्या भागांमध्ये पुढील 4 दिवस दिवसा उकाडा, सायंकाळी ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज देण्यात आला होता. शहरात दिवसभर कडक ऊन होते. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास काळे ढग दाटून आले आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला वेगाने वारे वाहू लागले, त्यानंतर मुसळधार पाऊस बरसला. या पावसामुळं उकाड्याने हैराण झालेल्या पुणेकरांना दिलासा मिळाला. उरळी कांचन येथे वीज पडल्याच्या आवाजाने एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी वाहू लागले. तसेच काही ठिकाणी पाणी साचल्याने वाहनधारकांना पाण्यातून आपली वाहन काढण्यासाठी कसरत करावी लागली. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.